राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नवीन वर्षाच्या व अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिर उद्घाटन सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय BS Patil साहेब, कोषाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी ग्रामीण, अध्यक्ष राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन लता बळवंत पाटील, उपाध्यक्ष कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी मोर्चा, माजी उपसरपंच ग्रामपंचायत चंद्रे, तालुका राधानगरी. राम ही देवता सर्वांना हवी आहे, पण राम मंदिराच्या नावाखाली राजकारण चाललंय, त्याला आपला विरोध आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जनतेचं महागाई आणि सरकारच्या चुकीच्या कारभारापासून चित्त विचलित करण्यासाठी हा खटाटोप आहे. पण कामगारांचे हक्क हिरावणाऱ्या या सरकारला येत्या निवडणुकांमध्ये जागा दाखवा, असे आवाहन सीटू संलग्न लाल बावटा बांधकाम संघटनेचे जिल्हा अध्यक्ष भरमा कांबळे यांनी केलं. ते भुदरगड तालुक्यातील आदमापूर येथील श्री संत बाळूमामा मंदिरामध्ये लाल बावटा बांधकाम संघटनेचा विभागीय मेळावा झाला, त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी मोफत आरोग्य तपासणी व्हॅनचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना संघटनेचे जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड भरमा कांबळे म्हणाले की बांधकाम कामगारांचे हक्क मिळाले नाही तर येत्या निवडणुकीत राज्यकर्त्यांना जागा दाखवण्याचं आवाहन करत आमदार सतेज पाटील यांनी बांधकाम कामगारांचा भोजनाचा प्रश्न मांडला होता, पण हे सरकार समोरच्याचे प्रश्न सोडवत नाही. प्रत्येक कामगाराला 8,820 रुपयांची भांडी देण्यात येणार आहेत, पण या भांड्यांचा प्रत्यक्ष दर 4,000 रुपये होतो. ही लूट थांबवण्यासाठी भांड्याऐवजी पैसे देण्याची आमची मागणी आहे. मंडळाकडे 20,000 कोटींचा निधी आहे. या पैशावर एजंटांचा डोळा आहे. बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी 5 फेब्रुवारीला संपूर्ण Maharashtra भर कामगार आयुक्त कार्यालयावर एल्गार मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यामध्ये बांधकाम कामगारांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचे आवाहनही कॉम्रेड भरमा कांबळे यांनी केले. जिल्हा सचिव कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी फिरता दवाखाना ॲम्ब्युलन्सचं आम्ही स्वागत करतो, पण बांधकाम कामगारांना सर्व रोगावरील मोफत उपचार झाले पाहिजेत. मेडिक्लेम योजना आणि कामगारांच्या इतर मागण्यांसाठी सरकारबरोबर लढा उभारल्याशिवाय पर्याय नसल्याचे सांगितले. राधानगरी तालुका अध्यक्ष संदीप सुतार यांनी बांधकाम कामगारांच्या योजनांमध्ये एजंट लोक कामगारांची आर्थिक फसवणूक करत आहेत. यासाठी संघटनेने बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी सर्व पदाधिकारी यांनी झटण्याचं आवाहन केलं. यावेळी करवीर तालुका अध्यक्ष comrade Ananda Karade, comrade Prakash Kumbhar, comrade Shivaji More, comrade Vikram Khatkar, Ajara तालुका अध्यक्ष कॉम्रेड प्रकाश कुंभार, शेतमजूर अध्यक्ष कॉम्रेड भाऊसाहेब कसबे, ऊस तोडणी जिल्हा उपाध्यक्ष कॉम्रेड दिनकर आदमापुरे, भुदरगड तालुका अध्यक्ष comrade Shivaji More, comrade Santosh Rathod, comrade Rajaram Arde यांच्यासह कागल, राधानगरी, भुदरगड, करवीर तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
कोल्हापूर श्री क्षेत्र बाळूमामा मंदिर आदमापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.